बलुतेदार, अलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांची भावना आहे आणि तशी अपेक्षा आहे.
तुम्हाला वाय प्लस संरक्षण दिलंय का आणि कशासाठी दिलंय, कोणापासून धोका वाटतो तुम्हाला?
हे बघा, महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रत्येक दिवसाला या महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलनं घेत आहोत. सांगलीला आंदोलन झालं, उद्या आमचं मुंबईला कुणबी समाजोन्नती महासंघाचं आंदोलन आहे, सोळा तारखेला नगरला आहे, अठरा तारखेला भोकरला आहे नांदेड जिल्ह्यात.
माझा पण घे.
आणि आंदोलनामध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय आणि ही सर्व परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून शासनाने, तुमच्याकडूनच मी ऐकतोय, पण सुरक्षा व्यवस्था दिलेली आहे, गाड्या येत आहेत, डिपार्टमेंट माझ्या बरोबर आहे, याचा अर्थ याचा अर्थ अशी सुरक्षा व्यवस्था दिली आहे असं मान्य करावं लागेल.
तुम्ही पवार साहेबांचंच का सारखं हे घेता, नाव घेता?
येणाऱ्या
पवार साहेब महाराष्ट्राचे जाणते नेते आहेत. पवार साहेब पक्षाच्या पलीकडे जाऊन, सत्ताधाऱ्यांच्या पलीकडे जाऊन पवार साहेबांनी जर अशा पद्धतीचं अपील केलं आणि जर या महाराष्ट्रामधल्या सगळ्या तमाम लोकांना समजावून सांगितलं तर निश्चित पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकतो. बाकीच्या लोकांपेक्षा पवार साहेबांनी पुढे यावं, कारण ते प्रभावशील नेते आहेत महाराष्ट्रातले. या ओबीसींचा अठरा पगड जातीचं अंतःकरण पवार साहेबांनी समजून घ्यावं आणि आत्ताची जी ही कोंडी निर्माण झालेली आहे या कोंडीमधून महाराष्ट्रामध्ये शांतता निर्माण करण्याचं काम पवार साहेब करू शकतात असा आमचा अशी आमची अपेक्षा आहे, असं आम्हाला वाटतं, असा आम्हाला विश्वास वाटतो. पण पवार साहेब करत नाहीत.
विधान
ओबीसीचे नेते तर आता पवार साहेबांना सोडून गेलेत.
नेते कोण कुठल्या पक्षात गेलेत याच्यापेक्षा या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात व्हावं अशी आमची ओबीसीची भावना आहे.
विधानसभेच्या आत्ताच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये ओबीसीचे उमेदवार काय उभे केले जाणार आहेत का तुमच्याकडून?
आम्ही ओबीसीचे उमेदवार आत्ता आम्ही आरक्षणासंदर्भात बोलतो आहोत, पण आमच्या आरक्षणावर न बोलणाऱ्या माणसांना आम्ही पराभूत करण्याचा निश्चित प्रयत्न करू.
Thank you.